हो, फारच निसर्ग झाला इथे.
दीदी बघ काय दाखवते. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मी अशी रेडी झाली आहे. आओ आओ, तू कसं दाखवलं? रेडी झालं दाखव.
हो, ठेव ठेव खाली ठेव.
खाली ठेव बेटा.
खाली खाली ठेव ना बाळा, कशाला हे कर.
त्याची तुमची चप्पल दाखवते वाटतं. तुझी वाली चल घालून घे. आऊ चल तुझी घालून घे. तुझ्या हे बघ काढलेत मी, हे बघ इथे काढलेत तू.
अरे ते नाही यावेळेस इकडे घेतले. ते नाही घालायचे आज, दुसऱ्या घालायच्या ते इकडे.
चल नवीन घालायची. चला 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 चला. अ गुडू.
चल चल तिकडे.
चला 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 चला. आलं बापले. बसा खाली, घ्या घालून, बसा खाली. हे बघा. बस चप्पल तर घाला ते. अरे गुंडे, ते पण डाडण घातली पण आपण दोघंच राहिलो बाबा. मग आपण मागे राहून जाऊ. आपण दोघंच राहिलो, आपण दोघंच राहिलो घालायचं. हो मग घाल ना, मग घाल ना मग.
इकडची सेंटची बॉटल तिकडे टाकली का बॅग?
धर.
कशाची? परफ्यूमची बॉटल मी नाही उचललेली, तिथेच असेल.
चल. अरे पण आता एवढं काय परफ्यूम लावायची आवश्यकता आहे?
तिथेच असेल.
चल ना, काय होतं त्याला, मंदिरात तर चल. चलो चला आता दरवाजा उघडा. चला दरवाजा उघडा.
तिथे खाली असेल ना, तिकडे नेली वाटत.
चलो चल बेटा.
हे थांब, दोन्ही हात भरले तुला.
आओ चल बेटा.
चल बाय.
आओ. बाहेर म्हटलं की आपल्याला काहीच नको.
चल चल.
त्याची कॅपॅसिटी संपली. चल इथं घे समोर. आम्ही झालोय काही असं रेडी.
खाली जी दाब आधी, ग्राउंड फ्लोअर दाब आधी, नंतर येणार आहे.
हा अरे पप्पा, हा याला बघ केवढा आनंद झालाय.
चला हा
त्याला बघ केवढा आनंद झाला. तुम्ही असं काय करताय? बाय the way, आमच्या दोघांचा पकड, आमच्या दोघांचा लुक कसा आहे do comment. इकडे इकडे अहो, इथे इथे उभं राहू आपण, दादाला सांगू आपल्या दोघांनी.
चला वेज.
जाऊ दे, काढ काढ. येऊ का?
हो.
चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा तिथून, चप्पल काढा. शर्ट मी कसं घेऊ तुला? चप्पल काढा. दादा, बा, मामा, मम्मा, दादा, दादा, आओ ए अवेश, दादा, अवेश, दादा, अवेश, ए अवेश, दादा, आओ मम्मा, आओ डॅडा म्हण, दादा, आओ दादा. ही गाडी कोणाची आहे? ही गाडी कोणाची आहे? कोणाची आहे? कोणाची गाडी? दादा, आबाची, आबाची, आबाची गाडी आहे. कोणाची आहे? तो डोंगर दिसला का तुला? अरे बापरे, अरे बापरे.
आधी ते इथे होतं ना, काय ते गाडीचं ते टेस्ट द्यायचं सेंटर.
कुठे रे एवढा लांब?
हो, इथे मी इथे येऊन गेलेलो रे.
अरे बापरे, खूपच लांब रे.
आणि मला असं वाटतंय की ते मेथीचं, मेथी आहे ना, मेथी बाप्पा.
तिकडे गणपती बाप्पा का तिकडे दिसला का? तो गणपती बाप्पा दिसला का तिकडे? स्कूल आहे इथे त्याच्या तेव्हा गणपती बाप्पा केवढा मोठा आहे ना.
सांगतोय तिकडनं नको जाऊ. हो, इथून एखाद्या वेळेला एकदम ते बाप्पा
ते बघ, ते गणपती बाप्पा तिथे है ना. कलश मंदिर दिसतंय. बघूया त्यांनी पप्पा जर टाइम असला. 50 रुपयाचं पार्किंग आहे आणि पार्किंग तशी बऱ्यापैकी आहे.
हे 50ची नोट दे ना. नाही आहे माझ्याकडे. हे घ्या 50.
50ची पार्किंग है ना.
हा, देतो.
चलो अभी हम जाएंगे शिर्डी. प्रति शिर्डी आए हैं हम, है ना. वो
दोन गाड्या इथंच लावतो ना, इथे इथे लावतोय ना.
जस्ट आलोय शिर्डीच्या आवारामध्ये. चालायचं, चालवायचंच पोरांना. हाय मम्मा इथेच आहे, चला.
काय त्याला मम्मीचं काय लक्ष नाही आता त्याला. चल.
बराच मोठा परिसर आहे ना. इकडे सगळे ज्वेलरी अँड हे ऑप्शन दिसतात.
आई ग, कलर कसं दिसतोय ना, गुलाल लागला हो का त्याच्यामुळे का काय? हा, हे बघ इथे चप्पल स्टँड आहे.
तुझे
मी घेते
ते सॉक्स काढून घ्या.
सॉक्स राहू दे ना, काढून घ्यायचे. ओलं वगैरे नसेल ना आतमध्ये तिकडे? ओलं वगैरे असेल का?
पाऊस तर नाही पडलेला नसेल.
नाही, बाळाचे सॉक्स काढायला नको असं.
नाही, चप्पल राहू दे, नाही तर
राहू दे चप्पल.
लहान मुलांना काय तेव्हा. किती जण आहे?
चार लोक नाही, बाळाचे पकडून.
तीनच पकडा तुम्ही. बाळाची पण ठेवली हा चप्पल, चप्पल बाळाची पण. चला, ते काय चाललंय ना, चला ना. हे काय समोर तुम्ही खूप पण लगेच घाबरतात बाबा.
पुढे गेला का तो? त्याला शोधतोय.
कशाला शोधायचं, आपलं चालायचं, मी आहे ना. काही एवढी विशेष गर्दी नाहीये असं काही. हा, असं वाटलं तर नाही, एवढं कुठे विशेष गर्दी आहे.
किती किती गर्दी आहे ते बघायला लागेल. चला चला,
कोणत्या साईडने आधी जायचं?
सरळ.
आधी मेन मंदिरात जाऊ है ना.
वर
आपला फेवरेट लाडूचा प्रसाद पण आहे.
बुंदी
गोवर्धन तुपाचे लाडू,
येतोय दादा.
गोवर्धन तुपाचे लाडू पण. नक्षत्र
अरे बरोबर, इथे जाऊ.
इकडनं जाऊ ना डायरेक्ट. सो फायनली मंदिरात आलोय. आता इथे मोबाईल अलाउड नाहीये, त्याच्यामुळे मे बी मला मोबाईल वगैरे बंद ठेवायला लागेल. बट जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालू ठेवलाय मी. नाही.
पडलाय थोडा.
हो, लगेच ओलं झालं. आपण आता ओलं नव्हतं, लगेच ओलं झालं.
हा.
तर मंदिरातलं दर्शन झालंय, आता हनुमान मंदिराचं दर्शन आहे. चला इकडनं जायचंय. इकडे काय मोहनथाळ वगैरे मिळेल. ओम शनिचराय नमः.
एक ही लगेगा.
इकडे छान असं घे ना, तू घे ना मग,
घे ना ते, मी देतो पैसे. मी तू आधी तेल तर घे.
तू घे ना, तू जातो वाया ना,
तेल.
ते 30 नाही, 60.
ठीक आहे, ठीक आहे, माहित आहे, देतो मी.
छोटच घे ना.
किती? 30.
किती?
30 30.
ये.
शनी मंदिर आहे ना ते, मारुतीला वाहतात ना हे.
नाही. हे घे, हे
याला कशाने राहते?
अच्छा,
नको.
ते नको, फक्त तेल आणि तेलच द्या.
हे.
हा
300 का?
हा.
हो हा, असंच चालू ठेवा, व्हिडिओ यायला पाहिजे. हा, तुम्ही आधी तुमचं सगळंच करून हा बघा.
बीडी द्यायचं नाही मग यांना बाहेरून दर्शन.
जाऊ तुम्ही आता.
फोटो बाहेर काढायचे, फोटो ते इकडे काढायचे दादा, मूर्तीपाशी नाही काढायचे फोटो.
काय हो? हा हा, मी ऐकलं बुट्ट.
लोक म्हणते मग फोटो काढायसाठी मूर्ती उभा केली का?
हा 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 हा,
कुणाला काय बोलायचं?
ये हळूच आहे. त्याची पॅन्ट जरा खाली करायला पाहिजे. हे द्वारकामाई आणि चावडी
बबन दादा आला.
परिसर तर मस्त आहे ना वरून, छान आहे म्हणजे परिसर.
हम्म?
इथं बघ आमच्या दादाचं किती छान आहे.
हो,
तिकडून एंट्री आहे का पप्पा?
नाही, ते अन्नछत्र आहे.
तिकडे का?
चावडी इकडून आहे.
शर्ट चावडी म्हणजे काय?
अरे शॉपिंग सेंटर.
नाही रे पप्पा, चावडी म्हणजे हा म्हणतो शॉपिंग सेंटर.
अरे त्यांच्या इथे शॉपिंग लावलेले, दुकाने लावलेत म्हणजे.
नाही नाही नाही, ए खाली कशाचं पाणी आलंय?
थांब रे बाबा.
वास पण येतोय विचित्र.
हा
वॉशरूम आहे इकडे I guess. नाही तुम्ही पण जायचंय?
बाहेर आहे, बाहेर.
तिकडे चला ना.
नाही नाही, आम्हाला वॉशरूमला जायचं, आम्हाला ते चावडी साईडला जायचं.
हा तिकडे
तिकडे आहे का? असं पाणी आलंय ना खाली.
ते वरतून पावसाचं पाणी आहे.
वास पण खूप येतोय, वास पण खूप येतोय.
हम्म?
ते साचलेलं पाणी आहे ना, ते मेन त्याचे नाही इथे ते ताट प्लेट्स वगैरे येतात त्यांनी.
हा म्हणूनच. हा चला.
होय. चावडी म्हणजे एकत्र येण्याची जागा.
अच्छा नाही, हा म्हणत होता शॉपिंग सेंटर.
अरे ह्यांचं बघा आता तुम्ही तिकडे
हा म्हणतोय बघ आता, बघू आता, चल दाखवच तो मला.
ते आधुनिक याच्यामध्ये तुझ्या असेल चावडी म्हणजे शॉपिंग, पण ऍक्च्युली चावडी म्हणजे हे असं.
हा तसं नाहीये, पण इकडं एवढ्या लांब इथं बाहेर निघण्यात दिसतंय मला.
अरे मी ते बघतच नाही, मी म्हणतोय.
अरे हो मॉलच आहे पप्पा, दिलंय त्यांनी दरबार मॉल समथिंग.
कुठे गेली रे? ह्या नंबरवरून मला हे कर.
पकड रे मला, जाऊ दे पुढे जरा.
शांत. अरे थांब.
हा मग घे ना.
अरे पण हो फारच निसर्ग झाला इथे.
हा इकडे कोणी दिसतच नाही इकडे साईड.
पहिले डिलीट
अरे बरं
नाही दिसत ते.
नाही नाही, या साईडला जायचं, इकडे खाली
अरे देवा, पाय सटकतोय जरा.
या साईडला, इकडे आतमध्ये.
ते खास उन्हाळ्यासाठी ते त्यांनी
काय इकडे द्वारकामाई आहे का?
हे घे पकड ग.
काय
अगे सब पाय सटकतात रे. पकड जरा.
मी ते इकडच्या बाजूला
इकडे एवढं काही नाहीये, इकडे एवढं काही दिसत नाहीये. काय पप्पा कुठे गेले?
हे
काय आहे पप्पा इकडे?
तिथून इथं 20 किलोमीटर आहे.
काहीच नाही.
काहीतरी बंद दिसत सगळं. आगीच.
त्याच्यामध्ये ना शिर्डीमधून आणून विष्णू टाकला होता आणि त्याच्यात ते ज्वाल आणून इथं आहे बघ, तसं ठेवले इथं.
चला.
चला हळूच.
चावडी.
हे बघ, कुठे चावडी? बाबांची चावडी, पण तिकडे काही नाही दिसत आहे.
ठीक आहे, शॉपिंग सेंटर, दुकानं होते, जनरल स्टोअर होते.
हो, अच्छा, काही दिसत नाही पण. इकडं काय रिटर्न ना परत?
हा,
हा बरं, रिटर्न जायला कोरडं झालं बघ लगेच.
भिंतीमुळे
हो, मेन रोड पण ड्राय होऊन गेला एकदम.
आपण इकडे नाही आलो, उगाच फिरून पारणार. हा ते आहे, तसं नाहीये.
अहो पप्पा, त्यांचं ते तसंच आहे ना हो. सटकाय बरं का, थोडंसं आहे अजून.
तुला माहिती पाहिजे रस्ता, तुला रस्ता माहिती पाहिजे तरच ते होईल.
चल एक ड्राय याच्यावरून चल इकडं. तरच ते होऊ शकतं, नाही तर कसं होणार.
बाकी नाही
इकडे बघ ना, माझ्याकडे माझ्याकडे बघ. झालं आपलं प्रति शिर्डी बघू ना.
हो, ती भयंकर रस्ता.
इकडं क्लिनिंगचं काम चालू आहे गेस तिकडे. द्वारकामाई व चावडीकडे, इतर चावडी वगैरे तिकडे बघितलं पण असं काही नव्हतं.
उठा, चल उठ.
शॉपिंग सेंटर नाही. आहो उठ बेटा, प्रसाद घ्यायचा आपल्याला, लाडूचा प्रसाद घ्यायचा. चल
मारू नको, दुसरं घेऊ.
मग दुसरं काय?
मोहनथाळ आहे तिकडे.
मला नको मोहनथाळ, दुसरं काहीतरी घेऊ.
मग काय, मग लाडू आणि मोहनथाळ कसं कसं
हा नाही नाही, जसं तुला लाडू नको असं मला मोहनथाळ नकोय. तू दुसरं काहीतरी घे, दोन्ही नको मग घेऊ.
आपण मग ना बघू काय आहे, काय लाडू आणि मोहनथाळ सोडतो आहे ना.
सोडून दुसरं काही नाही. काय
खोबऱ्याची बर्फी,
बघितली का तू?
पण ती खूप खराब, म्हणजे असं जुनी वाटली.
जाऊ दे मग, नको घ्यायला. ते लाडू पण मी बघूनच घेणार आहे. हे काय प्रसाद काउंटर इथे? हे काय येतं ओम साई लाडू प्रसाद आलाय. लाडू कसं दिला? किती पॅकेट का? 5 लाडू 100. बघू पैसे. पप्पा नाही मिळत एखादा? पप्पा 5 लाडू 100 नाही. काय रे?
तू खाशील ना चार? हा, तू खाशील चार.
काय
अर्धा खाईल मी अर्धा खाईल, पप्पा अर्धा खातील. तुझ
गोवर्धन तुपातले का? याचा एक्सपायरी वगैरे कधी बनवले?
सकाळी म्हणून 5-6 दिवस टिकतात. घ्यायची कुठे? बस मग एवढंच घेऊ मग.
तेवढंच घ्यायचंय.
हो, जास्त नको घेऊ. तसे मला लाडू आवडतात म्हणून घेऊ.
100.
आणि ते प्रसादालय ओपन नाही आहे, ते प्रसादालय चित्र अन्नचित्र ते बंद आहे कारण किती वाजता ओपन होतं? रात्री डायरेक्ट. आणि आता परत कधी चालू होईल? ओ अच्छा, आता ग्रहण चंद्रग्रहण. प्रसाद पण घेतला छान. आता लाडूंचा प्रसाद तसाही छानच वाटतो. आणि चंद्रग्रहण ग्रहण असल्यामुळे प्रसाद बंद आहेत त्यांचे, अन्न चित्रवाला प्रसाद तो बंद आहे. तेच आहे लाडू काउंटरच आहे.
अरे पण ते वेगळे आहे, नाव वेगळं.
हा
नाव वेगळं.
हा, नाव वेगळं आहे. चला आता मग धूप वगैरे भरपूर ऑप्शन आहे तिकडे, चुन्नी. दीदी बघ काय दाखवते. नाही होते, होत नाहीये.
करायला लागेल.
चला,
त्याला दाखवते मी, थांबा ना, तो बघतोय ना. ते बघ, ते बघ, ते बघ, बबल्स बघ. ई कुठलं लिक्विड असतं?
लिक्विड त्यांना माहिती.
अच्छा, तो बघ कसा.
साबणाचं पाणी असेल ते.
नाही नाही, ती लिक्विड म्हणते नंतर तुम्ही शॅम्पूचं पाणी करा असं म्हणत होते. ठीक आहे, ठीक आहे बेटा, लय वास येतो त्याचा.
कुठे
चला कुठे जायचं आता?
कुठे काय घर?
चल बेटा, आता आमचा व्हिडिओ की मी त्याला घेते बरोबर. चल बेटा, चला आता आपण इकडे जाऊ. दाखवते गप्पा, दाखवते इथे गप्पा दाखवते, इथे इथे बघ ना कसं.
चला वेश, तुला घ्यावंच लागेल त्याला.
हो मी घेते. चल इकडे आम्ही समोर पण आहे बघ.
हे बघ इथे, हे बघ काय हे डुंगरू.
अरे इथे बघ ना, इकडे हे बघ. अहो हे बघ समोर इकडे. चल बरं आपण
हे बघा, ही दीदी बघ काय बनवते. चला वेश, सरळ जा.
ये ना दाखवते बघ मम्मा.
कितीला आहे हो?
चला चल. अहो हे बघ इथे इथे. ए गुंडू,
अगं त्याला घे ना कडेवर सरळ, तो नाही हलणार.
अय गुंडू,
ते नाही हलणार तो.
हे बघ तुला गंमत दाखव.
चल पुढे पुढे नका.
हो अरे तू किती सांगितलं? इकडे सगळे इमिटेशन ज्वेलरी वगैरे या साईडला,
गाडी गेला गाडी मध्ये.
टॉईज वगैरे इकडे या साईडला. आणि इथं भुट्टा आहे, हे बघा भुट्टा आहे, मक्याचं कणीस आहे. कुठे घ्यायचं तुम्हाला चहा? इथे तिकडे
इथे नाही, पुढे पुढे चल ना.
टाकलं
टाकलं काय?
बघितलं की
चला आता डॉग.
हा, हे बघा मित्रांनो, हिला व्लॉग काढण्यासाठी ती आम्हाला चहा पिऊ घालते. आत्ता जेवण केलेलं आहे. ह्याला म्हणतात व्लॉग पायी बाकीच्यांना चहा पिऊन.
नाही, मी तर लाडू, तुम्ही चहा घ्या, मी लाडू खाईल.
चला.
कुठे आहो आपली गाडी? थांबा.
आओ
पप्पाची गंमत बघा. कुठे गाडी? गाडी कुठे? ती नाहीये, ही ही.
हात दे.
इथं आता चहा घ्यायला थांबलो आहे. पप्पांना घ्यायचा चाय. चलो. त्या चेअरवर बस तिकडच्या. नाही, त्याला सांगते मी. तू होतं कुठे बसायचं बघ.
तू बस ना तिकडे.
आम्ही बसतो ना, तू बस.
कसं आहे तुला इथे
सरळ तिकडे जरा.
बस तिकडे. तू घेणार आहे का?
चालेल मग. एक हो, मग तीन लोक ऍक्च्युली खरंच खूप मोठे.
तेवढी आहे. तुम्ही दोघं एक प्लेट द्या ना.
मिरची वगैरे नाहीये. हा, अजून एक प्लेट द्या ना, म्हणजे हो सिम खाली प्लेट, बरोबर ना पप्पा? मिरची तुम्हाला मिरची वगैरे घ्यायची का त्याच्यासोबत? मिरची वगैरे घ्यायची का? मटकी भेळ मागवली मस्त.
वाव, याला म्हणतात क्वांटिटी पप्पा, है ना?
जेवणच झालं ते. आम्ही तसं नको मिक्स करू. ते अर्ध घे तिच्यामध्ये नाही.
ही एक प्लेट भेळ मागवली होती, पण ती एवढी क्वांटिटी आली, मग म्हटलं चला अशी क्वांटिटी मिळाली तर खायला काही वाटत नाही आणि पैसे द्यायला काही वाटत नाही. थोडंसं लिंबू पण टाक माझ्या साईडने, जेव्हा इकडे घेशील तेव्हा.
तुम्ही जास्त घ्या अर्धा घे.
ठीक आहे ना, तुम्ही स्टार्ट तर करा पप्पा, तोपर्यंत चहा येईल आपला. झाला चहा?
हो.
चला पे करा, या लवकर.
तुझा तिकडं पे कर, मी इकडं पे करतो.
चला
तुला आज जावं लागेल पे करायला.
चहा वगैरे झाला आता मी.
थांब थांब, तिला आज जावं लागेल.
हा ती नाही, इकडे इकडे इकडे.
नाही, कारण की पैसे नाही आहेत, भांडी तुला धुवावं लागणार आहे.
तो म्हणतो तुम्हाला उघडून द्या. चहा वगैरे झाला, मटकी भेळ झाली.
आणि मस्तपैकी सोनालीचा एक्सरसाइज झाला.
कोणाचा कसं काय?
सोनालीचा तो भांडे घासले ना पेमेंट करायला, तिचीच आयडिया होती एक्सरसाइज असा करून भेटला करायचा.
तर मेन म्हणजे प्रति शिर्डी जी आहे ना, तर शिर्डी साई संस्थान जे आहे प्रॉपर शिर्डीचं, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं आहे, बट एकदम म्हणजे कॉपीच आहे तसं स्ट्रक्चर वगैरे एकदम छान.
म्हणून तर त्याला प्रति शिर्डी म्हणतात.
हा, तसं छान आहे. त्याच्यानंतर आज प्रसादाची वेळ काहीतरी ग्रहण वगैरे असल्यामुळे नाही वाटतं, नाही तर मग चालू असतो प्रसाद वगैरे, म्हणजे ते अन्नछत्र जे आहे ते. आणि ते सावडी वगैरे तिकडे होते, पण एवढं काय अजून नाही. पण मंदिराचा परिसर छान आहे, प्रसन्न आहे. मेन म्हणजे पार्किंगला जागा आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे मुलांसाठी टॉईज, भुट्टा वगैरे, खाण्याचे थोडंसं स्नॅक्स वगैरे अशी दुकान आहे. म्हणजे तुम्ही जाऊन तिथे थोडंसं चिटचाट असं काहीतरी खाऊ शकता, स्नॅक्स वगैरे, पाणीपुरी, भेळ किंवा भुट्टा, चहा, आईस्क्रीम होती. त्याच्या प्रसादामध्ये लाडू होते, तर बुंदीचे लाडू जे असतात ते, आणि ते खरंच छान लागतात. आता त्याच्यानंतर पेढ्यांचा पण प्रसाद होता. असं होतं, म्हणजे छोटंसं छानसं स्वीटसं
अब्रुदा ट्रेडर्स.
जर असं 2 तासामध्ये 3 तासामध्ये सगळं येऊन जाऊन तिथे थोडंसं सगळं छान होतं.
हेच आहे ना पप्पा, अब्रुदा ट्रेडर्स?
अशी मस्त छानशी आज वन डे, आणि मी पहिल्यांदा गेली आफ्टर 6 इयर्स, म्हणजे लग्नानंतर, म्हणजे पहिल्यांदाच आली मी पुण्यामध्ये, एवढं वर्ष राहिले पण पहिल्यांदा प्रति शिर्डी बघितली.
ट्रेडर्स आहे ते. अब्रुदाच आहे ना?
अव्यांशी पण पहिलीच वेळ होती, बाकीच्यांनी बघितलेली आहे. तर बाकी जे आतमध्ये एकदम गाभाऱ्यामध्ये कॅमेरा वगैरे असं काही अलाउड नाही, ते बऱ्याच ठिकाणी नसतंच, पण तरी पण लोक वगैरे करतात. मी पण एक दोन फोटो तसं नाही करायला पाहिजे, पण ठीक आहे. त्याच्यानंतर चप्पल स्टँड, तुम्ही जेव्हा एंट्री करतात ना तेव्हाच लोक म्हणतात 10-10 रुपयांनी आम्ही चप्पल ठेवतो इथे, इथं ठेवतो. तसं नाही करायचं. आतमध्ये प्रॉपर संस्थेचं चप्पल स्टँड आहे, तिथं प्रॉपर चप्पल स्टँडवरती स्टँडवरती चप्पल्स लावायच्या, म्हणजे तुम्हाला प्रॉपर ते चीट वगैरे देतात, म्हणजे त्यांच्या आहे, पण मग प्रायव्हेटकडे ठेवायची गरज नसते असं. आणि वातावरण पण एकदम पावसाचं आहे, म्हणून येताना चहा आणि भेळचा बेत केला. भेळ थोडीशी तिखट पाहिजे होती, अजून फिक्की होती ना. रमेश, कशी होती भेळ?
बरोबर आहे, टर्न मारून इकडे.
आपल्याला कुठे कोणत्या साईडला जायचं आहे? तर असं झालं आमचं काहीसं. सो चलो, हा ब्लॉग मी इथे एंड करते, कारण आता ट्रॅफिक पण पावसामुळे खूप आहे तिकडे. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. ते बघ ना समोर, तिकडे बघ जेसीबी. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये.
बघ रे, चालले.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि व्हिडिओज आवडत असतील तर do share, do comments. Bye.
अरे हायपर साऊंड.